राहता तालुक्यातील नांदूर येथे मुकादमास कत्तीचा धाक दाखवून रोख रक्कम लुटणाऱ्या 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली असून आरोपींकडून 8,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. इम्रान आयुब शहा, आनंद अमर पवार, शादाब अब्बास शेख, रितेश बाबासाहेब आढाव असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे असून अमित पठारे हा फरार झालाय. फिर्यादी दारासिंह तुकाराम डावर हे मजुरांना मजुरीचे पैसे वाटपासाठी घेऊन जात असताना नांदूर, तालुका राहता या ठिकाणी अज्ञात आरोपींनी स्विफ्ट कारने फिर्यादीच्या मोटारसायकलला धडक देऊन फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील 5,18,000 रुपये रोख रक्कम हिसकावून चोरून नेली. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, गणेश भिंगारदिवे, अतुल लोटके, फुरकान शेख, अमृत आढाव, मेघराज कोल्हे, रमीज राजा अत्तार व अरुण मोरे यांनी केली आहे.